विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. माय मराठी या यूट्यूब वाहिनीवर आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मागील तासात आपण औपचारिक पत्राचा अभ्यास केला. आजच्या या तासात आपण औपचारिक पत्रातील मागणीपत्र आणि विनंतीपत्र याचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. पहिलं पत्र मागणीपत्र. एखाद्या वस्तूची किंवा सेवेची मागणी करण्यासाठी लिहिलेले पत्र म्हणजे मागणीपत्र होय. सार्वजनिक जीवनात सौजन्याने वागण्याचे संकेत असतात, म्हणून पत्रात विनंतीची भाषा वापरली जाते. मात्र पत्राच्या केंद्रस्थानी मागणीच असते. आता मागणी पत्राचं लेखन करताना घ्यायची काळजी. मागणी पत्रातून आपण एखाद्या वस्तूची मागणी करत असतो. मागणी करत असलेल्या वस्तू खरेदीचा आपला उद्देश असतो. वस्तूची मागणी करत असताना वस्तूचा उल्लेख स्पष्ट असावा. मागणी पत्राचं लेखन करत असताना विषय मोजक्या शब्दात लिहावा. मागणी करत असलेल्या वस्तू व नग यांचा स्पष्ट उल्लेख असावा. आवश्यकतेनुसार परिच्छेद करून मुद्देसूदपणे मागणीपत्राचा मजकूर लिहावा. मागणीपत्राच्या शेवटी ईमेल अवश्य लिहिणे. मागणीपत्राचा ई आराखडा. मागणीपत्राचं लेखन करताना डाव्या कोपऱ्यात दिनांक लिहावी. त्यानंतरच्या ओळीत पत्र स्वीकारण्याचं नाव, हुद्दा, पत्ता लिहावा. नंतरच्या ओळीत पत्राचा विषय लिहावा. त्यानंतर योग्य मायना, मायना म्हणजेच अभिवादनाचा मजकूर, उदाहरणार्थ महोदय, महोदया असं लिहावं. त्यानंतरच्या ओळीत पत्राचा मजकूर लिहावा. नंतर पत्राचा शेवट लिहावा. शेवटी स्वतःचं पूर्ण नाव, पत्ता व ईमेल I D लिहावा. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण मागणी पत्राचा नमुना दाखल एक उदाहरण अभ्यासूया. इयत्ता दहावीला सहा गुणांसाठी पत्रलेखन असते. यात मागणीपत्र आणि विनंतीपत्र यापैकी एका पत्राचं लेखन विद्यार्थ्यांनी करणं अपेक्षित असतं. मागणीपत्र आणि विनंतीपत्र यांचा ई आराखडा जो आहे तो दोघांचाही सारखाच असतो. आता आपण नमुना दाखल कृती अभ्यासणार आहोत. आपल्याला प्रश्न दिलेला असतो, सूचना फलक वाचा व त्यापुढील कृती सोडवा. रक्तदान हेच जीवनदान. सर्व नागरिकांना आवाहन, सहभागी व्हा. मानवता मित्र मंडळातर्फे शहीद दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन. दिनांक तेवीस मार्च दोन हजार एकोणीस, वेळ सकाळी नऊ ते अकरा. तुमचे दोन थेंब रक्त एखाद्याचा प्राण वाचवू शकते. शिबिराच्या आयोजकांना ओ पॉझिटिव्ह या रक्तगटाची मागणी करणारे पत्र लिहा किंवा वरील उपक्रमामध्ये तुम्हाला व तुमच्या मित्रांना सहभागी करून घेण्यासाठी विनंती करणारे पत्र लिहा. आज आपण मागणी पत्र अभ्यासणार आहोत. दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार एकोणीस. दिनांक लिहित असताना अठ्ठावीस मार्च दोन हजार एकोणीस असंच लिहावं, अठ्ठावीस तीन दोन हजार एकोणीस असं लिहू नये.
प्रति माननीय सचिव, मानवता मित्र मंडळ, शुक्रवार पेठ, सोलापूर चार एक तीन शून्य शून्य दोन. विषय: एका रुग्णाला ओ पॉझिटिव्ह या रक्तगटाच्या तीन बाटल्या रक्त पुरवणे. महोदय, मी आपल्या शेजारच्या शनिवार पेठेत राहणारा इयत्ता दहावीतला विद्यार्थी आहे. माझ्या शेजारी राहणाऱ्या एक आजी गंभीरपणे आजारी असून त्यांच्यावर शस्त्रक्रिया केली जाणार आहे. या शस्त्रक्रियेदरम्यान त्यांना ओ पॉझिटिव्ह या रक्तगटाच्या तीन बाटल्या रक्तांची आवश्यकता भासणार आहे, असे हॉस्पिटलने कळवले आहे. काही दिवसांपूर्वी आपण आमच्या परिसरात रक्तदान शिबिर आयोजित केले होते. त्यामुळे आपण हे ओ पॉझिटिव्ह या रक्ता या गटाचे रक्त मिळवून द्यायला नक्की मदत करू शकाल अशी मला खात्री वाटते. तरी आपण त्या आजींसाठी रक्त मिळवून द्यायला मदत कराल का? आपण सांगाल त्यावेळी या रक्ताच्या गरजेसंबंधीतील सर्व कागदपत्रे घेऊन मी आपल्याकडे येईन. कृपया रक्तपुरवठ्यासंबंधात सहाय्य करावे ही कळकळीची विनंती. कळावे. आपला नम्र अ ब क. पत्ता अ ब क त्रेपन्न, सेवा सदन, शनिवार पेठ, सोलापूर चार एक तीन शून्य शून्य दोन. ईमेल भ्रमणध्वनी. अशा प्रकारे आज आपण मागणीपत्राचं लेखन कसा करावं हे अभ्यासले. आमचा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.